ही दृश्य पाहून तुम्हाला हा प्रश्नच पडत असेल की नक्की एवढी लहान वयाची मुलं हे सैन्यामधील ज्या कवायती आहेत, सैन्यामधील ट्रेनिंग आहेत, ते कसे काय घेत असतील. आता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य होईल की हे जे सैन्यामध्ये कवायत करणारी जी मुलं आहेत ती इयत्ता 11वी व 12वीची आहेत आणि इयत्ता 11वी व 12वी शिकत असताना त्यांना सैन्यामध्ये अधिकारी होण्याचे जे त्यांची संधी आहे, त्यांचे स्वप्न आहे, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना सैनिकी सेवापूर्व या संस्थेमध्ये, या संस्थेमार्फत त्यांना हे ट्रेनिंग देण्यात येत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता 10वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी तसेच विद्यार्थिनी म्हणजेच यामध्ये मुलं आणि मुली या दोन्हींचा समावेश होतो आणि यांना भारतीय संरक्षण सेवेमध्ये अधिकारी होण्याचे जे त्यांचं स्वप्न आहे, महाराष्ट्रामधील प्रामुख्याने जे विद्यार्थी असतील आणि जे कर्नाटकमधील बिदर, बेळगावी आणि कारवार या जिल्ह्यांचे रहिवासी असणारे जी मुलं आहेत त्यांच्यासाठी सैन्यामध्ये अधिकारी होण्याचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी ज्या परीक्षा द्याव्या लागतात की ज्याच्यामध्ये NDA आणि जे CDS आहे आणि या परीक्षांचा अभ्यास करत असताना आपल्या महाराष्ट्रातील जे नवीन तरुण आहेत, विद्यार्थी आहेत, हे मागे पडू नयेत म्हणून महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेली जी सैनिकी सेवा पूर्व शिक्षण संस्था जी मुलांसाठी छत्रपती संभाजीनगर आणि मुलींसाठी नाशिक या ठिकाणी, तर या परीक्षांसाठी ही आपली महाराष्ट्रातील मुले चांगल्या प्रकारे तयार व्हावीत यासाठी या संस्था काम करत आहेत. आणि या संस्थेमध्ये इयत्ता 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं. त्याचबरोबर त्यांचं 11वीचं आणि 12वीचं जे ज्युनियर कॉलेज आहे ते देखील चालू असतं. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊयात सेवापूर्व शिक्षण संस्था म्हणजेच SPI म्हटलं जातं त्याबद्दल. तर भारतीय संरक्षण सेवेमध्ये अधिकारी म्हणून महाराष्ट्रातील युवक व युवती जास्तीत जास्त संख्येने यासाठी जाण्यासाठी महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मुलांसाठी आणि नाशिक या ठिकाणी मुलींसाठी या सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्थेची स्थापना केली. आता यासाठी आवश्यक काय असणार आहे पहा, जे 10वीमध्ये शिकत असलेले जे मुलं असतील किंवा मुली असतील यामध्ये जून 2024ला त्यांचं 11वीला ॲडमिशन होईल. म्हणजेच ही जी तुकडे आहे मुलांसाठी जी 48वी असणार आहे, म्हणजेच याच्या आधी 47 ज्या बॅचेस आहेत 12वीच्या त्या बाहेर पडलेल्या आहेत. आणि नाशिक या ठिकाणी आत्ताच गेल्या वर्षी जेव्हा मुलींसाठी ही अकॅडमी किंवा ही जी संस्था आहे ती चालू करण्यात आली आणि त्यासाठी दुसऱ्या तुकडीसाठी मुलींच्या ही जे युवक आहेत किंवा ॲडमिशन जे आहेत त्याच्यासाठी हे अर्ज सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जी पात्रता आहे, पात्रतामध्ये पहिल्यांदा महत्त्वाची जी पात्रता आहे की जी मुलगा किंवा मुलगी जी असणार आहे ती अविवाहित असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ती महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजेच आदिवासी, म्हणजेच त्यांच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट आवश्यक आहे. आणि जर ते कर्नाटक या राज्यातील असतील तर ते आपले सीमाभाग असलेले जे जिल्हे आहेत बिदर, बेळगावी आणि कारवार या जिल्ह्यांचे रहिवासी असतील तरी त्याला चालेल. त्याचप्रमाणे जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी मार्च आणि एप्रिल 2024ला जी बोर्डाची एक्झाम होणार आहे त्या दहावीच्या परीक्षेमध्ये बसणारा असावा आणि 11वीमध्ये प्रवेश घेणारा असावा. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता काय पहा, तर दहावी असणं आवश्यक आहे आणि NDA आणि जे INA आहेत त्या निकषांसाठी पात्र होण्यासाठी जे मुलं आहेत त्यांची उंची जी आहे ती उंची कमीत कमी 157 सेंटीमीटर आवश्यक आहे आणि त्यांचं वजन 43 किलोग्रॅम आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे मुलं आहेत त्यांच्याकडे किंवा त्यांना रातआंधळेपणा नसावा. त्याचप्रमाणे मुलांसाठी छाती न फुगवता जे फिजिकल जे माप आहे किंवा मेजरमेंट आहे ते 74 सेंटीमीटर असलं पाहिजे आणि छाती आपण फुगवल्यानंतर श्वास घेतल्यानंतर ते माप 79 सेंटीमीटर व्हायला पाहिजे, म्हणजेच 5 सेंटीमीटरचा वाढ असली पाहिजे. तर ही आहे फिजिकल किंवा शारीरिक पात्रता. त्याच्यानंतर जी लेखी परीक्षा आहे याच्यासाठी लेखी परीक्षा असते आणि लेखी परीक्षेमध्ये जे पात्र झालेले आहेत त्यांची सिम्पलमध्ये किंवा बेसिक अशी मुलाखत घेतली जाते आणि त्याच्यानंतर त्यांना 11वीमध्ये प्रवेश दिला जातो. तर याच्यामध्ये दोन्हीही लेखी माध्यमांसाठी, मराठी किंवा इंग्रजी माध्यमांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी ही जी परीक्षा आहे ती इंग्रजी माध्यमातून होईल आणि ही जी परीक्षा आहे ती 28 एप्रिल 2024 रोजी होणार आहे आणि 600 मार्कसाठी हे बहुपर्यायी म्हणजेच MCQ type जे क्वेश्चन पेपर आहे ती क्वेश्चन पेपर यासाठी होणार आहे की ज्याच्यामध्ये जे 75 प्रश्न जे आहेत ते गणितसाठी असतील, 75 सामान्य ज्ञानासाठी असतील, असे एकूण 150 प्रश्न असतील आणि 150 प्रश्नामध्ये तुम्हाला बरोबर आले तर एका प्रश्नासाठी 4 गुण आहेत आणि जर चुकीचं उत्तर असेल तर -1 मार्क होईल, म्हणजेच बरोबर उत्तरासाठी 4 गुण आणि चुकीच्या उत्तरासाठी 1 मार्क्स तुमचा कट होणार आहे. आणि जी याच्यासाठी जो सिलेबस आहे, सिलेबस जो असणार आहे तो इयत्ता 8वी ते 10वीपर्यंतचा जो स्टेट बोर्ड आहे किंवा CBSEचं बोर्ड आहे. या दोघांचं मिळून जे सिलेबस असणार आहे ते तुमच्या परीक्षेला असणार आहे. तर यासाठी मुलांना जर अर्ज करायचा असेल तर spiaurangabad.com या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. मुलींसाठी जर अर्ज करायचा असेल girlsspinashik.com या वेबसाईटवरती आहे. आणि तुम्हाला या परीक्षेचे जे शुल्क आहे ते 450 रुपये आहे. तर 450 रुपयाचं जे तुम्ही शुल्क आहे ते net banking, online debit card कोणत्याही प्रकारे भरू शकता. आणि हा जो अर्ज आहे हा अर्ज करण्यासाठी जी शेवटची तारीख आहे, शेवटची तारीख असणार आहे 29 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही वेबसाईट चालू राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हे अर्ज करायचा आहे. आणि जास्तीत जास्त दहावी शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी जर तुम्हाला सैन्यामध्ये अधिकारी होण्याचं स्वप्न असेल तर तुम्ही नक्कीच ही परीक्षा द्या. आणि परीक्षा दिल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला 11वी 12वीचं जे पूर्ण शिक्षण आहे ते शिक्षण प्लस तुम्हाला जे ट्रेनिंग आहे हे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे या 2 वर्षा काळामध्ये. तर ही जी परीक्षा आहे ती 29 फेब्रुवारीला आहे. 29 फेब्रुवारीपर्यंत शेवटची अर्ज स्वीकारण्यासाठी तारीख आहे. आणि जे हॉल तिकीट आहेत, हॉल तिकीट तुम्हाला 10 एप्रिल 2024 रोजी आपल्या या वेबसाईटवरतीच तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, जर सैन्यामध्ये अधिकारी होण्याचं तुमच्या जर का पाल्याचं जर स्वप्न असेल तर नक्कीच या परीक्षा आहेत, मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठीही तुम्ही अर्ज करू शकता. तर जे ओपन भरती आहे किंवा रॅली भरती असतात त्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत ते आता अग्निवीर होत आहेत, अग्निवायू होत आहेत किंवा शिपाई होत आहेत. परंतु या रँक सोडून ज्या ऑफिसर्स रँक आहेत त्या ऑफिसर्स होण्यासाठी NDA आणि IMA म्हणजे CDS यासारख्या परीक्षा द्याव्या लागतात. आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील जी मुलं आहेत ते मागे पडू नयेत यासाठी महाराष्ट्र शासनाने SPI Aurangabad म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मुलांसाठी आणि नाशिक या ठिकाणी मुलींसाठी ज्या संस्था काढलेल्या आहेत त्यामध्ये प्रवेश घेणं महत्त्वाचंच आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि SPIबद्दल काही इतर शंका असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.